मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, भुयारी गटार योजना ही महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण आणली, परंतु ती योजना आणल्याच्या नंतर आज ती योजना आणून जवळपास तीन वर्षापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला. त्या योजनेच्या संदर्भामध्ये बऱ्याच लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रम आहे. त्या योजनेमुळे आपल्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याला खड्डे पडले, ही सुद्धा भावना शहरवासियांची आहे, मला मान्य आहे. परंतु ती योजना आपण घेत असताना दोनशे कोटी रुपयाची योजना होती, एकशे साठ कोटी रुपयामध्ये भुयारी गटार योजना आणि चाळीस कोटी रुपये फक्त त्या भुयारी गटारीमुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्यासाठी त्या योजनेमध्ये त्याचा अंतर्भाव होता. निश्चितपणे जसे जसे रस्ते खराब होतील तसे तसे ती रस्ते दुरुस्त होणं गरजेचं होतं. मला आपल्याला सांगायचंय, तीस डिसेंबर दोन हजार एकवीस ला त्या योजनेचा कार्यारंभ आदेश आपण त्या ठिकाणी दिला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी माझा कार्य कार्यकाळ त्या ठिकाणी संपला आणि एक जानेवारी ते बावीस जून दोन हजार बावीस सहाच महिने फक्त महाविकास आघाडीचं सरकार राहिलं. कार्यारंभ आदेश दिल्या दिल्या लगेच काम सुरू झालं नाही. आपले विरोधक त्या ठिकाणी हायकोर्टात गेले. हायकोर्टामध्ये ही निविदा प्रक्रिया कशी चुकीची आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. हायकोर्टाचा निकाल यायला जवळपास मे महिना दोन हजार बावीसचा उजडला. मे महिना उजडल्याच्या नंतर नंतर काम सुरू झालं. काम सुरू झाल्या झाल्या लगेच सत्तांतर झालं बावीस जून दोन हजार बावीसला. म्हणजे आपल्या सरकारच्या काळामध्ये हे काम फक्त एक महिना चाललं. सांगायचं मित्रांनो तात्पर्य एवढंच आहे की चाळीस कोटी रुपये रस्त्याच्या कामांना दुरुस्ती करायला ठेवलेले असताना त्या चाळीस कोटीमधला एक छदाम देखील त्या गुत्तेदाराला या सरकारमधल्या लोकप्रतिनिधींनी खर्च करू दिला नाही. का खर्च करू दिला नाही? तर महाविकास आघाडी सरकारनं आम्ही सगळ्यांनी ही योजना आणली आणि ही योजना कशी चुकीची आहे, या योजनेमुळे कसा शहरवासियांना त्रास होतो, केवळ हे दाखवण्यासाठी माझं आज देखील विरोधकांना आव्हान आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे आजपासून फक्त तीन महिन्यापूर्वी, आपल्या मी खूप जबाबदारीने बोलतोय, जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्या गुत्तेदारानं दोन हजार एकवीस तीस डिसेंबर दोन हजार एकवीस पासून जुलै दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे तब्बल तीन वर्ष नगरपालिकेला तो गुत्तेदार हे खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याची परवानगी मागत होता. परंतु आत्ता जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्या गुत्तेदाराला हे रस्ते दुरुस्त करण्याची परवानगी दिली आहे.
तुम्ही लक्षात घ्या, जुलैमध्ये पाऊस असतो, पावसामध्ये हे रस्ते दुरुस्त होत नाहीत. अजून सुद्धा चाळीस कोटी रुपये त्या रस्ते दुरुस्त करण्याचे तसेच्या तसे पडून आहेत. अजून सुद्धा एक रुपया त्यामधला खर्च झालेला नाही. दुसरी बाब, ज्या वेळेस अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम सुरू झालं त्या गुत्तेदाराला पहिले आपल्या काळामध्ये जेवढे पैसे आले होते तेवढेच पैसे सरकारनं दिले, त्यानंतर एक छदाम देखील दिला नाही. म्हणजे केवळ बदनाम करायचं, या लोकप्रतिनिधीचं कसं या शहराचं वाटोळ केलंय असं दाखवायचं. माझ्या माहितीप्रमाणे जवळपास शंभर कोटी रुपयाचे इतर रस्ते, म्हणजे हे चाळीस कोटी रुपये सोडून शंभर कोटी रुपयाचे इतर रस्ते महाराष्ट्र राज्याच्या विविध योजनेतून आपण घेतले, जिल्हा नियोजन समितीमधून आपण घेतले. आणि त्यामधला जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. हा जिजाऊ चौक ते बोंबले हनुमानचा रस्ता जवळपास आमदार साहेब साडेतीन कोटी रुपयाचा रस्ता आहे. या रस्त्याची देखील मंजुरी दोन हजार एकवीस मधली आहे. अद्यापपर्यंत तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होऊ दिलं नाही आणि तो रस्ता पण होऊ दिला नाही. माझं त्यांना म्हणलं होतं की जे रस्ते मंजूर आहेत पहिले तिथले तुम्ही काम करा, म्हणजे जेणेकरून तिथल्या नागरिकांना त्रास होणार नाही. परंतु मुद्दाम जाणून बुजून आतापर्यंत हे रस्ते केले नाहीत. अनेक रस्ते आहेत, सोनाई हॉटेलच्या बाजूचा रस्ता आहे, हे तुमचे मधले जाणारे रस्ते आहेत, अनेक डीपीडीसी मधले रस्ते आपण त्या ठिकाणी मंजूर केले, दलित वस्तीमधले रस्ते मंजूर केले. सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच आहे की गुन्हा जरी आमदार खासदारांनी केला असला तरी म्हणजे त्यांच्या दृष्टीनं गुन्हा, आम्ही तर समजतो की आम्ही जी केलं ते योग्यच केलं, आम्ही गद्दारी केली नाही, योग्यच केली, परंतु त्यांच्या दृष्टीनं त्यांनी जरी गुन्हा केला असला तरी तुम्ही शहरवासियांना वेठीस धरायला नको होतं. शहरवासियांना अशा पद्धतीनं तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रास देणं खूप चुकीचं काम या सरकारच्या लोकप्रतिनिधींनी केलं असं माझं म्हणणं आहे. आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आपल्या नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस नगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी कार्य करत होते त्यावेळेस स्वच्छता, पाणी, लाईट ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायच्या. परंतु पंधरा वित्त आयोगाची ज्यावेळेस निर्मिती झाली त्यावेळेस पंधरा वित्त आयोगाचा निधी शंभर रुपयावरून तीस रुपये करण्यात आलाय. हे सगळी मोदीच्या ताटाखालची मांजर आहेत, त्यांचे लोकप्रतिनिधी, एकही लोकप्रतिनिधी विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये याबाबत आवाज उठवायला तयार नाही. आपल्या खासदार साहेबांनी त्या ठिकाणी आवाज उठवला, त्यांनी उत्तर काय दिलं आपल्या सगळ्यांना माहितीस्तव सांगतो. यापूर्वी वित्त आयोगामध्ये मिलिनियर सिटी म्हणजे दहा लाख लोकसंख्येच्या वरच्या शहरांना वित्त आयोग दिला जात नव्हता. आता त्यांनी त्याचा समावेश त्याच्यामध्ये केला. म्हणून आपला निधी मोठ्या शहरांना गेला. मोठ्या शहरांना का दिला, तर मोठं शहर हे भारतीय जनता पार्टीला मतदान करतात, छोटी शहरं भारतीय जनता पार्टीला मतदान करत नाहीत. म्हणून अशा प्रकारचा घाट घातला आणि अशा पद्धतीनं छोट्या शहरांना त्या ठिकाणी वेठीस धरायचं काम केलं. मित्रांनो, पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये सुद्धा तोच प्रश्न आहे. दोन हजार बावन्न पर्यंत शहराला पाणी पुरल इतकं उजनी धरणातून आपण आरक्षण मंजूर करून घेतलं आणि आता अमृत टूचा टप्पा ज्यावेळेस आला त्यावेळेस संपूर्ण आपलं पाणी हे उजनी धरणातून आपल्याला मिळणं अपेक्षित असताना आपल्या सगळ्यांना माहित आहे, प्रत्येक दोन ते तीन वर्षाला आपल्या इथं दुष्काळ पडतो. दुष्काळ पडल्यानंतर तेरणा धरण असेल, रुईभर धरण असेल, या ही धरणं सतत दोन दोन तीन तीन वर्ष त्या ठिकाणी कोरडी असतात आणि या कोरड्या धरणामधून आपल्या शहराला पाणी कसं मिळणं शक्य आहे? त्यामुळे आपण एक निर्णय घेतला होता, शहराची संपूर्ण ताण ही उजनी धरणावरूनच भागली पाहिजे, ते आपल्या हक्काचं पाणी आहे आणि त्या पाण्यावरच आपली ताण भागली पाहिजे. म्हणून दोन हजार बावन्न बावन्न पर्यंत आरक्षण आपण टाकलं, परंतु आपलं सरकार गेलं, यांच्या सरकारनं परत तेरणा आणि रुईभर या धरणावरून पाणी आणण्याचे प्रस्ताव दिले. आणि मध्यंतरी एक जणांनी सांगितलं मी अडीचशे कोटी रुपये आणले. अहो तुम्ही पैसे आणले खरं, पण त्याचा आम्हाला उपयोग काय? दुष्काळ पडल्याच्या नंतर रुईभर आणि तेरणा धरणामध्ये पाणी नसताना नसल्यानंतर शहरवासियांनी पाणी आणायचं कुठून? ह्या सगळ्या समस्या यापूर्वी आपल्याला त्याचा अनुभव असल्यामुळे आपण हे सगळं उजनीहून करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु या लोकांनी मुद्दाम आपल्या शहराला वेठीस धरण्याचं काम केलंय.